बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आहे ज्या शिवरायांनी या देशाला ज्या शिवरायांनी या देशाला क्रांती शिकवली ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला समता बंधून आणि संविधान दिलं त्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे म्हणून या महाराष्ट्रातील इथे असलेली माझी एक एक माता बहीण माझा इथे एक एक बांधव हा एक, एक महापुरुषाचा विचाराचा वारसदार आहे म्हणून येत्या काळामध्ये तुमच्या सत्तेचं समीकरण मित्रांनो कृष्णामाईच्या काठावरती आपण सांगलीला आंदोलन चालवलं बाबांनी त्या ठिकाणी आपल्या तरुणांच्या सोयी सुविधा केल्या कालच्या दिवशी माझ्या माता या ठिकाणी आलेल्या होत्या बोलल्या प्रश्न केला तर त्या माझा एक प्रशिक्षणार्थी म्हणून आणि त्या ताईचा बांधव म्हणून मला त्या ताईला एक प्रश्न विचारावा असं वाटतो माझी ताई तू या नेतृत्वांना दरवेळेस तिथे उभं राहून प्रश्न विचारतेस पण तू एक प्रश्नाचं उत्तर दिलंस का तुझी सोय सांगली मध्ये झाली तुझी सोय आजाद मैदानामध्ये झाली नवे नवे तर अनेक ठिकाणी तुझी सोय झाली पण नाशिकची तू प्रॉपर होतीस तू यार

आंदोलनासाठी काय सहकार्य केलं माझ्या माता बहिणींना तू विचारलं का इथे तुझी प्रसादनाची काही सोय होत आहे का तू तरुण म्हणून तरुणी म्हणून बोलतेस असं माझ्या माता बहिणी तू विचारतोस का हे तुझं कर्तव्य आहे प्रश्न

अहो त्या लोकडा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे परमेश्वराच्या कृपेने आई वडिलांच्या एसीच्या याच्यामध्ये खोपणारे एसीच्या गाड्यांमध्ये फिरणारे लोक आज इतक्या या तापमानामध्ये आपल्यासाठी जे बसलेले आहे हे देखील मित्रांनो आणि त्याही रूप सांगायचं झालं शिक्षक आमदार या जिल्ह्यामध्ये आहे साहेब साहेब तुम्हाला माहिती असेल हा धराळे नावाचा माणूस शिक्षकांची मत घेऊन पंचवीस तीस वर्षापासून या राज्याच्या विधानसभेमध्ये आमदार आहे या धराळे आमदार आहे तर धराळे या ठिकाणी आला का मला हा देखील प्रश्न आहे आणि एकेरी उल्लेख करणं हा जरी संस्काराचा चुकीचा भाग राहिला आमचं कर्तव्य असेल आणि येत्या काळामध्ये आम्ही जर हे देखील करू शकलो नाही मित्रांनो येत्या काळामध्ये जर आम्ही हे देखील करू शकलो नाही तर आमच्या संज्ञाला देखील काही अर्थ राहणार नाही कारण की हा अन्याय आहे अत्याचार आहे आणि हे एक दर्शनिक उदाहरण आहे म्हणून येत्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला प्रचंड असे संघटन मजबूत करून आपल्या न्याय हक्कासाठी आपण लढत आहोत तर राजकीय दृष्ट्या देखील तुमच्या आमच्या न्याय हक्क म्हणून या लोकांनी जितकं हे राज्य लुटलंय या लोकांनी जितका हा देश लुटलाय तस या लोकांना लुटण्याचं काम आम्ही पुढच्या काळामध्ये करणार आहोत म्हणून हा धमकी वजा इशारा समजा किंवा काही समजा पण हा शेतकऱ्याचा पुरायचा आक्रोश आहे औ आमचा मराठवाडा आधा एक वर्षापासून आमचा मराठवाडा कधी दुष्काळाच्या तडाखाने सोला होता दुष्काळाच्या तडाखाने सोला करत असणारा आमचा मराठवाडा एक वर्षाने दुष्काळ त्या ठिकाणी होता पण पाऊस जितका जबरदस्त शेतकऱ्याची दिवाळी घेऊन गाडी झाली की गोड होऊ नाही तुम्ही काय हो त्या गोष्टीचं लावून लावला माझ्या शासकीय विधानातल्या मला वाटत्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसान करत शेतकऱ्याची देखील घेतलं या नाही पण तुम्ही आमच्या जर नाही होत असाल तर म्हणजे त्या काळामध्ये आम्ही विचार करणार नाहीत कारण की आम्हाला

तुम्ही काय केलं काय नाही केलं या गोष्टीचा प्रश्न आता नाही येणाऱ्या काळामध्ये विचारू पण तुम्ही आता आमचा विचार करा आता मिनी मंत्रालय लागत आहे जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका त्याच्या पूर्वी आमच्या या गोर गरीब एकरांची जी दिवाळी अतिवृष्टीच्या पावसामुळे नष्ट झालेलं आहे ती दिवाळी जर तुम्हाला सार्थी लावायची असेल तर या शेतकऱ्याच्या पोरांना तुम्ही न्याय द्या ही बसलेली कोणी राज्यकर्त्याची पोर नाहीत या गणगण्य श्रीमंत अशा उद्योगपत्याची पोर नाहीत ही कोणत्या एखाद्या क्लास वन अधिकाऱ्याची पोर आहेत तर ही पोर आहेत ही सर्वसामान्य शेतकऱ्याची पोर आहेत ही सकाळी आठ ते पाच नऊ पर्यंत कामाला जाणाऱ्या बेरोजगाराच्या का बाबाची पोर आहेत या राब राब राबणाऱ्या शेतकरी बाबाची पोर आहेत आणवाणी पायाने शेतामध्ये राब राब नाभणाऱ्या माझ्या माईची ही लेकर म्हणत आहोत आणि तुम्ही जर आमचा विचार करणार नाही तर नेपाळचा व्हिडिओ या शासनाच्या मंत्र्यांना सांगायचा तो नेपाळचा व्हिडिओ देखील पाहून घ्या त्या नेपाळ सारखी अवस्था या राज्यामध्ये होण्याशिवाय राहणार नाही तुम्ही अचानक्यने मी म्हणायचे शिक्षक हा विद्यार्थ्यामधला असा एक दुआ आहे शिक्षकांना जर विचार केला तर तो, तो विनाशही करू शकतो आणि शिक्षकांना जर विचार केला तर तो प्रलयही घडू शकतो म्हणून हे सगळे शिक्षक आहेत शिक्षक हे शिक्षक या राज्यामध्ये नवा क्रांतीचा इतिहास घडवतील हा संदेश आणि हा एक थमकी व राज्य शासनाला देत आहे आणि लवकरात लवकर त्यांना जागेल आणि येतील आणि त्याही व्यतिरिक्त मला एक प्रश्न अजून एक शासनाला विचारायचा आहे अजित दादा तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सांगतात आमच्याकडे पैसा नाही तुम्ही या बेरोजगारांना सांगतात आमच्याकडे पैसा नाही अहो तुमच्या पार्थ वयाच्या बद्दल कशी घेतो तुमच्याकडे पैसा कसा रुपये तुम्ही शेतकऱ्यांची पोलो वापरली साहेब वापरलेलं आहे तुम्हाला मला वापरले तुम्ही दहा हजार पगारामध्ये आम्हाला वापरलं दहा हजार रुपये आम्हाला दर महिन्याला दिले नाही आमचे एक लाख दहा हजार रुपये आम्हाला एका वर्षामध्ये कसे टप्पे टप्पे आम्हाला माहिती कालच्या दिवशी माझी एक माता बघिनी त्या अधिकारी अक्षरशः रडून दिलं तर ती बहीण सांगायची मी माझ्या मुलाला छोडी करून त्या मध्ये टाकून मी शिकवलेलं आहे म्हणे सर म्हणे आदरणीयकर साहेबांना ती भगिनी सांगायची तर मी शिकवलेलं आहे म्हणे म्हणजे एवढा प्रामाणिकपणा आमच्या प्रशिक्षण अर्थांमध्ये होता आमच्या तरुण बांधवांनी शेतीची कामं जोडली अनेक कामं सोडली आणि प्रामाणिकपणे आपल्या अस्तित्व आस्थापने मध्ये आपलं काम केलं आणि आपला कार्यकर्त महत्वाच्या व्यवस्थित असा ठसा त्या ठिकाणी भेटवलेला आहे म्हणून इतकी प्रामाणिक आणि सुजलाम मच, सुजलाम या राज्याच्या सेवेमध्ये जर समाविष्ट करून घ्यायची असेल या राज्याला नवा विचार आणि नवी दिशा द्यायची असेल फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र ज्ञानोबा तुकोबांचा पदस्पर्शाने पावन झालेली महाराष्ट्र भूमी जर तुम्हाला अखंडित ठेवायची असेल तर या बेरोजगारांना तुम्हाला न्याय द्यावाच लागेल यांना हक्काची नोकरी द्यावीच लागेल आणि द्यावीच लागेल नाही तर तो या राज्यात या बेरोजगार युवकांचा जन्मसिद्ध हक्कच आहे आणि तो तुम्हाला द्यावाच लागेल म्हणून जाता, जाता जाता या ठिकाणी जे काही आपल्या पूर्ण महाराष्ट्र राज्यातील माझे कार्य प्रशिक्षणार्थी माझ्या माता भगिनी बांधव आलेले आहेत आदरणीय समस्त नेतृत्व यांच्या आशीर्वाद घेऊन मी माझ्या वाणीला विराम देतो आणि जाता जाता एकच सांगतो संघर्ष आपला चालू राहील या संघर्षाच्या लढाईमध्ये तुमचं आमचं खूप मोठं मोलाचं योगदान